बघा पहिली पालकमंत्री म्हणून नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की कुठलाही निशाळ पण आज चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेले ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचारून त्याच्यावर काम होऊ शकतो जिल्ह्या वाचणार आहे शाळा दिसतील मानव जो आहे आपण घालून तिसऱ्या नंबरला अनेक गोष्टी आहेत तुम्ही एवढ्या वेळ वेळ बघित आहे चार पाच तासाच तुम्हाला लवकरच होईल नवीन पण लवकर होईल सगळ्यांसाठी बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही कॉपी मुक्तीच्या अनुषंगाने जे काही आपल्याकडे एस पी सिंग होते त्यांनी कॉपी मुक्ती अरियानाच राबवले सुरू केली मात्र गंगाखेडमध्ये मध्ये एकेका याच्यावर आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय याच्यावर नियंत्रण का, होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर तेव्हा म्हणजे पहिली शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात पण दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषद मध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि या कॉपी सुद्धा कंट्रोल केले जात